AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात अतिवृष्टी सदृश स्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यात झाडे पडणे, गावाचा संपर्क तुटणे व घरांचे नुकसान होणे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अशी परिस्थिती निर्माण झाल्यास माझ्याशी किंवा माझ्या कार्यालयाशी संपर्क करावा, जेणेकरून आपणास त्वरित मदत केली जाईल, असे आवाहन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी लोकांना केले. आपत्कालीन परिस्थितीसाठी त्यांनी लोकांना संपर्क नंबर दिलेले आहेत. मोबाईल नंबर 9922846592, 9960696302.
अकोले तालुक्यामध्ये पश्चिम पट्ट्यात खूप पर्जन्यवृष्टी चालू आहे. अतिवृष्टी सदृश्य सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना त्रास होण्याची, म्हणजे शेतीची बांध फुटणे किंवा काही गावांना रस्ते बिघडणे किंवा रस्ते गावांचा संपर्क न होणे किंवा रस्ते वाहून जाणे असं प्रकार होऊ शकतो. तर अशी काही अडचण निर्माण झाल्यास तर कृपा करून माझ्याशी संपर्क साधावा, माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा तहसीलदार महोदयांबरोबर संपर्क साधावा, ही मी सगळ्या मायबाप जनतेला विनंती करतो. आणि 100% तुम्ही त्या सूचना केल्या तर मी लगेचच्याला माझी यंत्रणा तिथपर्यंत पोहोचवेल, तुम्हाला मदत करेल. माझा संपर्क क्रमांक आहे 9922846592 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9172111011. कृपा करून काही जर तुमच्या गावाला संपर्क होत नाही, रस्ते फुटले किंवा शेताचे बांध तुटले तर किंवा पिकांचं नुकसान झालंय असा काही प्रकार घडला किंवा जनावरं दगावले गेले, साथीचे आजार सुरू झाले, असा काही प्रकार जर झाला तर कृपा करून माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.